viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे खारी वांगी करणार आहे. त्यासाठी अशी वांगी आपण उभी 4 भाग करून घेतलं आहे. त्यासाठी आपण सर्व मसाले घेऊया. जिरं, लसूण, शेंगदाणं, खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर त्याची आपण पेस्ट करून घेतले. ते कढई ठेवून घेतले. त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. त्यात जिरं टाकूया. आपण सर्व खोबरं, लसूण, शेंगदाणं सर्व घेतलेले त्याची पेस्ट करून घेतले, ते सुद्धा वाटून घेऊया तेलात. त्यातच हळद आहे ती सुद्धा टाकूया. आपण चटणीचा वापर नाही करणार आहे, कारण की आपण हिरवी मिरची भरपूर टाकली. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. मसाला भाजायला 10 ते 15 मिनटं मला लागले बरोबर. ते व्यवस्थित असा त्याचा कच्चापण जाईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. तर व्यवस्थित असा मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण वांगी आहेत ती उभी चिरून घेतल्यात, ती सुद्धा आपण मसाल्यात सोडून घेऊया. तर व्यवस्थित असं त्याला मसाल्यात मिक्स करून घेऊया. 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवूया. 5 मिनटं झालेत. तर वांगंसुद्धा मसाल्यात व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे. त्यातच 1-1.5 ग्लास जेवढं गरम पाणी ओतूया. शकता मी दीड ग्लास जेवढं पाणी ओतलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून वांगं व्यवस्थित असं शिजू देऊया. आणि असं खोलगट असं ताट झाकायचं, म्हणजे मसाला आहे ते झाकणाला चिटकत नाही. परत एकदा बघून घेऊया वांगं शिजलं का. अजून शिजलं नाही, 5 मिनटं अजून ठेवणार आहे आपण. तर 5 मिनटं झालेत, आता आपण बघून घेऊ वांगं शिजलं का. तर वांगं तसं शिजले, ते रेडी झाले आपली खारं वांग्याची रस.